दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल एक परिसरात छत कोसळले. या दुर्घटनेत सहा जण जखमी झालेत. नवी दिल्लीत मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक भागात पाणी सुद्धा साचलंय. तर दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल एक परिसरात या मुसळधार पावसामुळे छत कोसळलेलं आहे दृश्य आपण पाहतोय. दिल्लीमध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पार्श्वभूमीवर दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल एकचं नुकसान झालंय. याचं छत हे खाली कोसळलंय. तर दिल्लीतील अनेक भागात पाणी सुद्धा साचलंय. सखल भागामध्ये पाणी साचलंय. रात्रभर नवी दिल्लीत मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचा परिणाम हा आपल्याला दृश्यात दिस-, दिसतोय. एकीकडे विमानतळाचं छत हे कोसळलंय. तर नवी दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं एकीकडे नवी दिल्लीतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय, तर दुसरीकडे दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल एकचं नुकसान झालंय, छत कोसळलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज तेली आपल्यासोबत जोडलेत. मनोज, नवी दिल्लीमध्ये मुसळधार पावसामुळे नुकसान झालेलं आहे, अधिकची माहिती या संदर्भात.
दिल्ली एन सी आरमध्ये पहिल्या मोठ्या पावसामुळे उष्णतेमुळे मोठा दिलासा मिळाला मिळाला असतानाच दुसरीकडे एक दुर्घटना घडली आहे. आज पहाटे सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे रस्ते जलमय झाले. याशिवाय दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल एकचे छतही कोसळल्याची घटना घडली आहे. अनेक वाहनांचे नुकसान झाले आहे. वाहनांमधून जाणारे तीन जण गंभीर जखमी झाले असून एक जण अडकल्याची माहिती आहे.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.